हे बघा आज जय हिंद जय महाराष्ट्र. हे बघा आज आम्ही इथं गुनाट इथं दत्त मंदिर आरतीसाठी आलेलो आहे. पहा सगळं कुटुंब आज इथं आलेलं आहे. तर आरती बघा, इथं आरती आता इथं सातला चालू होती, तर आता साडेसहा वाजलेत बघा, आम्ही आता आलेलो आहे. हे पहा इथं असं, हे बघा भव्य असं मंदिर आहे पहा इथं. हे पहा इथं.
हे पहा इथं गुनाट मंदिर असं एक भव्य एक मंदिर आहे बघा दत्ताचं. तर आणि ते थिटे मळ्यात एक आहे आणि इथं पण एक आता इथं आरती चालू आहे बघा इथं ह्या गुनाटमध्ये दत्त मंदिराची. असं उत्कृष्ट असं इथं मंदिर आहे आणि जागृत देवस्थान आहे पहा इथं. आता आरती चालू आहे पहा. हे पहा भव्य असं दत्त मंदिर आहे बघा हे गुनाट गावामध्ये आणि हे असं जागृत देवस्थान आहे बघा. हे म्हणजे पिढ्याने पिढ्या आलेले आहे दत्ताचं स्थान आहे बघा इथं. खरंच इथं दर गुरुवारी रविवारी इथं सारखी भाविक लोक येत असतात बघा. आणि समोर एक दुसरं एक दत्त मंदिर आहे, ते महाराज आहेत थिटेमळा म थिटेमळा म्हणून. तर तिथं दत्त मंदिरात आम्ही आज आरतीसाठी आता तिथं जाणार आहे बघा. भव्य असं शंकराचं पण मंदिर आहे बघा इथं. अगदी उत्कृष्ट असं मंदिर आहे बघा. हे गाव छोटं पण मंदिराची अशी कामं आहेत बघा इथं. बघा उत्कृष्ट असं शंकराचं मंदिर आहे बघा. असं म्हणजे खास म्हणजे आकर्षण करणार आहे बघा हे. म्हणजे झिटे महाराज म्हणून त्यांनी स्वतःच्या मळ्यामध्येच त्यांनी बघा दत्त मंदिर बांधलेले आहे आणि त्यांना दत्त महाराज प्रसन्न झाले. ते लहान वयापासून दत्त सेवा करतात बघा. हीच ती जागा गुनाटची.
झिटेमळा असं म्हणतात आणि ते त्यांचं झिटे महाराज असं त्यांना बोलतात बघा. तर इथं दर रविवारी सकाळी इथं कमीत कमी शंभर गाडी येते बघा इथं सकाळी सातच्या आरतीला. आज बघा आता आरती चालू झाली. तर असं उत्कृष्ट असं इथं आहे बघा या. आता आरती चालू झाली. लांबून लांबून लोक इथं येतात बघा. दर रविवारी नंबर लागत नाही लोकांचे, इतकी लोक इथं येतात बघा. आणि ते महाराज संपूर्ण प्रत्येकाचं प्रश्न ऐकून त्यांचं मार्गदर्शन करतात. तर ते नंबर लावण्यासाठी तर एक दोन रविवार जातात, पण सकाळी जर लवकर आलं तर त्या आरतीच्या आधी नंबर घेतात बघा. तर ते नंबर घे घेतल्या तरच नंबर लागतो, नाही तर परत हेलपाटा, परत पुढच्या रविवारी. असं इथं जजमेंट आहे बघा.
गोकुळ वसवले वसवले राती.
या या जागेची माती गोकुळ वसविले राती.
या या जागेची माती गोकुळ वसवले राती.
या या जागेची माती गोकुळ वसविले राती.
दत्ता दिगंबराया हो अवधूता मला भेट द्यावो.
दत्ता दिगंबरा यावो अवधूता मला भेट द्यावो.
दत्ता दिगंबराया हो अवधूता मला भेट द्यावो.
दत्ता दिगंबरा यावो अवधूता मला भेट द्यावो.
दत्ता दिगंबराया हो अवधूता मला भेट द्यावो. दत्ता दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्यावो.
दत्ता दिगंबरा यावो सावळ्या मला भेट द्यावो.
दत्ता दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्यावो.
दत्ता दिगंबरा यावो सावळ्या मला भेट द्यावो.
दत्त शिखरावर राहतो वाट भक्तांची पाहतो.
दत्त शिखरावर राहतो वाट भक्तांची पाहतो.
मार्गे हळूहळू चाला मुखाने दत्त दत्त बोला.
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 मार्गे हळूहळू चाला, मुखाने रामकृष्ण बोला.
मार्गे हळूहळू चाला, मुखाने रामकृष्ण बोला.
जय जय गुरुदेव दत्त आत्री अनुसया सुत.
जय जय गुरुदेव दत्त अत्रि अनुसया सुत.
जय जय गुरुदेव दत्त आत्री अनुसया सुत.
जय जय गुरुदेव दत्त अत्रि अनुसया सुत.
दत्ता तुझा मला छंद, कपाळी केसरी गंध.
दत्ता तुझा मला छंद, कपाळी केसरी गंध.
दत्ता तुझी मला गोडी, हाती भस्माची पुडी.
दत्ता तुझे मला गोडी, हाती भस्माची गोडी.
दत्ता दत्ता बोल रे, ब्रह्मानंदी डोल रे.
दत्ता दत्ता बोल रे, ब्रह्मानंदी डोल रे.
दत्त शिखरांचा राजा, तयाला नमस्कार माझा.
दत्त शिखरांचा राजा, तयाला नमस्कार माझा.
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 दत्त शिखरांचा राजा, तयाला नमस्कार माझा.
दत्त शिखरांचा राजा, तयाला नमस्कार माझा.
श्रीपाद
वल्लभ श्री गुरुदेव दत्त.
झोळी पुढे स्नान, नित्य जान्हवीचे स्नान, नित्य जान्हवीचे स्नान, नित्य जान्हवीचे स्नान.
नित्य जान्हवीचे स्नान, नित्य जान्हवीचे स्नान, नित्य जान्हवीचे स्नान.
शंख चक्र गदा हाती, पायी खडावा गरजती, पायी खडावा गरजती, पायी खडावा गरजती.
शंख चक्र गदा हाती, पायी खडावा गरजती.
भार अंगी विभूती सुंदर, अंगी विभूती सुंदर, अंगी विभूती सुंदर.
माता शोभे जटाधार अंगी
तुक म्हणे दिगंबर तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार.
तुक म्हणे दिगंबर तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार.
माता शोभे जटा भार,
माता शोभे जटाधार,
माता शोभे जटा भार,
माता शोभे जटाधार,
माता शोभे जटा भार.
अंगी विभूती सुंदर. कैलास रामा शिवचंद्र माने फणींद्र माझा मुरली गळाई कारुण्य सिंधू भवदुःखधारी.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर घंटी माळ मुक्ता फळाची.
हरे देव जय देव जय मंगलमूर्ती जय मंगलमूर्ती हरे जन्म मन हरे मन कामना बुद्धी देव जय.
रत्ना खचित फणा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, रुमझुमती पुरे चरणी घागरा.
हरे देव जय देव जय मंगलमूर्ती जय मंगलमूर्ती हरे जन्म मन हरे मन कामना बुद्धी जय देव जय.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसुंड वक्रतुंड त्रिनयन, दास आता वाटपाये सदन संकटी पावावे निर्माणी रत्न सुरवर वंदना.
हरे देव जय देव देव
नौपती विक्राळ ब्रह्मांडी माळा वेदी कंठी काळ भीम कंठ निळा ऐसा शंकर शोभे उमावेगा.
जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू, कर्पूर गौरा जय देव जय.
देवी दैत्य सागर मंथन केले, त्यामागे अवचित हजार उठिले. तैतुवा सर्पण प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले.
हरे देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू, कर्पूर गौरा जय देव जय.
व्याघ्रांबर भुजवर सुंदर मदनारी, पंचांग मोहन मन सुखकारी. शतकोटी देवाचे उच्चारी, रघुकुल तिलक रंगा संसारी.
हरे देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू, कर्पूर गौरा जय देव जय.
युगे अठ्ठावीस विठवरी उभा, वामंगी रुक्माई दिसली शोभा. पुंडलिका भेटी ब्रह्म वेगा, चंडी माहे भीम उदरी जगा.
हरे देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ हरी वल्लभ, हरे देव देव जय.
तुळशी माळा गळा कंठीवर कंठी, कासे पितांबरी कस्तुर लाटी. देवे सुरावर नित्तेच्या भेटी, गरुड हनुमंत पुढे आदी.
हरे देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ हरी वल्लभ, हरे देव देव जय.
धन्य वेणुनाथ अनुचक्रपाळा, सुवर्णाचे कमळे वनमाळा गळा. राई रुक्माबाई राणी आसता ओवाळी तो राजा विश्वासावा.
हरे देव जय देव
येती व साधू संत येती, चंद्रभागे मध्ये स्नान करती. दर्शन हे मात्र दैवया मुक्ती, कैलासे नामदेव माधवासे नामदेव भावे वाळती.
हरे देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ आईच्या वल्लभ हरे जुलगा जय देव जय.
देवात्मा त्रिमूर्ती दत्त हा ध्यान, त्रिभुवनी अवतार त्रिलोके राम. नेती नेती सदन हनुमान, सुवर मुनी योगी समाधानी ध्यान.
हरे देव जय देव जय
सद्भावे नमस्कार सत्पाती केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्मा मरणाचा फेरा चुकविला.
हरे देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता आरती मोहाळीता भगवतीचा जय देव देव.
दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, आरपले मन झाले उन्मन. मी तूपणाची झाली गोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान.
हरे देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता आरती मोहाळीता भगवतीचा हरे देव देव.
घालील लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, ठेले आलिंगन त्वमेव माता पिता त्वमेव.
प्रकृती करावा करोनि यज्ञं सकलपरस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र भजे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हर हर
महादेव.
हर हर
महादेव.
हर हर
महादेव.
आता विश्वात्मदेवे हे देवागते.
देवा. खंडित आणि विजय श्लोके वृताद
हेच म्हणे श्री साओ हा होईल दान पसाओ. येणे वंदन देव सुख्या झाला, येणे वंदन देव सुख्या झाला, येणे वंदन देव सुख्या झाला.
हरि ओम शांती शांती शांती.
हे बघा, आज महाराजांची तब्येत ठीक नसल्यामुळं आम्हाला आज परत म्हणजे आज जरा थोडी महाराजांसंग चर्चा करायची होती, पण महाराज इथं आज तब्येत ठीक नसल्यामुळं ते काय आज इथं उपस्थित झाले नाहीत. तर मग आता आम्ही आता पुढच्या रविवारी येणार आहेत. तर ठीक आहे, तर पुढच्या रविवारी येऊ. इथं म्हणजे सर्व काही महाराज आपल्या अडचणी हे ते संपूर्ण सांगतात बघा. तर अगदी इथं आता काही लोक माहीत असताना इथं येतात. तर आता हे बंद करण्यात आलेले आहे. तर आता आम्ही निघतो. धन्यवाद. हे बघा, आज महाराज उपस्थित नसल्यामुळं आज आमचं कालच्या रविवारी पण परत गेलो आणि या रविवारी पण आता परत चाललो आहे बघा. पण ठीक आहे, चाल जाऊ दे, तब्येत बरोबर नसल्यामुळं काय नाही. पण इथं अशी बरीचशी लोकं गाड्या वगैरे घेऊन येतात, पण काही लोकांना कळलं होतं की महाराजांची तब्येत बरोबर नाही, त्यामुळं काही लोक आले नाही. पण ज्यांना नाही कळलं ती बघा आली. तर असं आहे बघा. तर आता चला, हे बघा, हे किती लोक आलेत बघा ही गाड्या वगैरे घेऊन. पण आता तब्येत ठीक नसल्यामुळं काय झालं नाही. च्या रविवारी येऊया बघा. हे शंकराच्या मंदिरात राहिलं गडबडीत जाण्यापर्यंत पुढच्या रविवारी जाऊ. चला, असे गुनाट हे गाव आहे बघा, शिरूर तालुका आणि जिल्हा पुणे. इथं असं पवित्र स्थान आहे बघा. इथं लई लोक लांबून लांबून इथं भक्त लोक येतात बघा महाराजांची भेट घेण्यासाठी. पण ठीक आहे, चला जाऊ दे आता महाराज नसल्यामुळं आम्ही आता <clears throat> निघत आहोत. हां.
चला.
बसा ना बाबा.
हा.
बसा. पुढे झाले मागे.
हा. हे बघा, गुनाटला यायचं म्हणलं तर अं, शिरूरवरून पण गाडी आहे आणि नावऱ्यातून पण अं, गाडी आहे. बघा, असं डायरेक्ट इकडं येता येतं. हे गुनाटला गाडी डायरेक्ट लिमोना गुनाट आणि इकडं नावरा अं, गुनाट. तर असं यायचं दत्त महाराजाचं देवस्थान.
नको नको.